ताज्या बातम्या पाहण्यासाठी 4K चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात 4K digital news channel. Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त कामोठे येथे ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत छत्री वाटप आणि आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. हा उपक्रम शहर प्रमुख रामदास गोवारी यांच्या पुढाकारातून राबवण्यात आला. शिवसेना रायगड जिल्हाप्रमुख शिरीष घरत यांच्या हस्ते छत्र्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी उपनेते बबन पाटील, उपजिल्हा प्रमुख भरत पाटील, विधानसभा संघटक दीपक निकम तसेच महिला आघाडीच्या सौ रेवती सकपाळ आणि सौ संगीता राऊत, महानगर प्रमुख अवचित राऊत, उपमहानगर प्रमुख प्रभाकर गोवारी, शहर प्रमुख रामदास गोवारी, शहर संघटक संतोष गोळे, माजी शहर प्रमुख धाया गोवारी तसेच सचिन त्रिमुखे, बबन गोगावे, गणेश खांडगे, निलेश ठाकूर आदी पदाधिकारी उपस्थित होते. शिबिरात रक्तदाब, शुगर आणि इतर प्राथमिक आरोग्य तपासण्या करण्यात आल्या. रामदास गोवारी यांनी उपस्थितांचे आभार मानत भविष्यात असे उपक्रम सातत्याने राबवण्याचे आश्वासन दिले.
पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या औचित्य साधून आज शिवसेना शहर कामोठ्यातर्फे ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री वाटप तसेच वेगवेगळ्या प्रकारचे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. त्या बाळासाहेबांचे आम्ही शिवसैनिक आहोत. शिवसैनिक हा कट्टरच आहे. शिवसेना किती आले गेले पण शिवसेना कधी संपली नाही. शिवसेना जेव्हा 1966पासून चालू झाल्यापासून जे शिवसेनेचे व्रत आहे ते कार्य आजपर्यंत चालू आहे. याला एकमेव कारण म्हणजे हिंदू हृदय सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे.
किती लोकांना छत्र वाटप केलं आणि किती लोकांनी भाग घेतला आरोग्य शिबिरमध्ये?
500 लोकांना आज छत्री वाटप केलेले आहे आणि त्यापैकी जवळजवळ 400-450 लोकांनी आरोग्य शिबिराचा लाभ घेतलेला आहे.
आरोग्य शिबिरमध्ये काय काय चेकिंग होती?
आरोग्य शिबिरामध्ये डोळे तपासणी, त्यांचे शारीरिक जेवढे काही आजार आहेत त्या आजारावर चेकिंग झालेले आहे आणि गुडघेदुखी असेल, पोटाचे विकार असतील, डोळ्यांचे ज्यांना प्रॉब्लेम्स आहेत, नाक कान घसा हे सर्व आरोग्य शिबिरात आम्ही आयोजन केलेलं होतं. त्याचा चांगल्या चांगल्या लोकांनी प्रतिसाद घेतलेला आहे आणि ह्या लाभापोटी आम्हाला जे काही आशीर्वाद मिळणार आहे ते शिवसेनेसाठी फार मोलाचे आहे.
लवकर पनवेल महानगरपालिका निवडणूक येणार आहेत, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे कामोठ्यामध्ये किती उमेदवार उभे राहू शकतात?
सर्वच्या सर्व जागा लढवण्याचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा निश्चय आहे आणि त्याप्रमाणे सर्वच्या सर्व जागा आम्ही लढू आणि निवडून येण्याचे आम्ही प्रामाणिक काम केलेलं आहे. त्याच्यामुळं आम्हाला इच्छा आहे का प्रतिसाद कोणी पण असू द्या, पण प्रतिसाद जनतेचा आम्हालाच मिळणार आहे, कारण त्यासाठी शिवसेना गट हा कार्यरत आहे. शिवसेनेचे जे काय कार्यकारी अधिकारी असतील, उपशहर प्रमुख, शहर प्रमुख, संघटक जेवढे काय आहेत ते कामाला लागलेले आहेत. कारण एकमेव कार्यक्रम असा आहे का एक सुद्धा नगरसेवकांनी रोडचा कार्यक्रम असू द्या, कोणत्या लाईटचा असू द्या, लोकांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्याला ते पूर्ण अपूर्ण यशस्वी अपूर्ण झालेले आहेत, यशस्वी काही झालेले नाही. यशस्वी करण्यासाठी फक्त शिवसेनाच असते. खंबीरपणे कार्यक्रम जे शिवसेनेनेच राबवलेले आहे, बाकी कुठलाच कार्यकर्ता इथे कुठल्याच पक्षाचा इथे कार्यक्रम कधी झालेला नाही. कारण बऱ्याच लोकांच्या समस्या आहेत. आता पालिकेने पण शास्ती दर कमी केलेला आहे. शास्ती दर हा फक्त नाव सांगायला आहे, पण जो लोकांना जो हा कमी झालेला नाही, फक्त शास्ती दंड कमी केला आहे, म्हणजे व्याज कमी केलेलं आहे. पण लोकांना त्यांनी आहे ना कर जो पाहिजे, ज्या करासंदर्भात महाविकास आघाडीतर्फे असू द्या का शिवसेनेतर्फे असू द्या, जे धरणे आंदोलन झाले ते आंदोलन आम्ही केलेले आहेत आणि त्याचा फायदा बीजेपीचे लोक सांगतात आम्ही केलेले, पण हा काय चुकीचा समज आहे. जोपर्यंत कर कमी होत नाही तोपर्यंत शिवसेनातर्फे किंवा महाविकास आघाडीतर्फे आम्ही आंदोलनं चालूच ठेवणार आहोत, अशा आमच्या बैठकासुद्धा झालेल्या आहेत. कामोठ्यातून कोणीही कुठे गेलेले नाही, सर्व शिवसैनिक जागेवरच आहेत. जे काय 2-3 गद्दार आहेत ते गेलेले आहेत, पण जे काही शिवसैनिक आहेत ते सर्व एकत्र आहेत. एकत्रपणे राहूनच आम्ही ह्या महापालिकेवर भगवा फडकवणार आहोत.